भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारिणीवर डॉक्टर मधुकरराव पवार यांची भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतेच प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून डॉक्टर मधुकरराव पवार यांची नियुक्ती केली आहे. प्राचार्य मधुकर पवार यांच्या निवडीबद्दल बार्शीटाकळी तालुक्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे, तर दुसऱ्या बाजूने बंजारी समाज बांधवांची मोठी ताकद वाढली असल्याचे चित्र आहे. मुंबईच्या भारतीय जनता पार्टीने दिलेल्या माहितीनुसार प्राचार्य मधुकरराव पवार हे भारतीय जनता पार्टीचे सक्रिय पदाधिकारी असून त्यांची भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि इत्यादींनी प्राचार्य मधुकर पवार यांचे कामकाज पाहता आणि पक्ष संघटनसाठी केलेले सहकार्य हे अतिशय मोलाचे आहे. त्यामुळे पक्षाने त्यांच्यावर ही मोठी जबाबदारी सोपवली आहे. बंजारा समाजामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. डॉक्टर मधुकरराव पवार हे राष्ट्रीय संत सेवालाल बंजारा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून सातत्याने समाजासाठी ते कार्यरत आहेत. संपूर्ण देशातील पंचवीस राज्यात बंजारा समाजाच्या समस्या तसेच त्यांना सातत्याने भेटी देणारा बंजारा समाजाचा एकमेव नेता म्हणून त्यांची ख्याती आहे. नियुक्तीचे पत्र मिळताच अकोला जिल्ह्याचे खासदार श्री अनुप धोत्रे व आमदार श्री हरीश पिंपळे यांनी डॉक्टर मधुकरराव पवार यांचे अभिनंदन केले व त्यांना शुभेच्छा दिल्या. मागील विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार श्री हरीश पिंपळे व आमदार राजेंद्र पाटणी यांच्याकडून आणण्यामध्ये डॉक्टर मधुकरराव पवार यांचे मोठे योगदान आहे. तेव्हा डॉक्टर मधुकरराव पवार यांनी आपल्या प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून निवड झाल्याचे श्रेय माननीय आमदार हरीशभाऊ पिंपळे यांना दिले आहे. या निवडीमुळे तालुक्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून प्राचार्य मधुकरराव पवार यांच्या नियुक्तीबाबत बंजारी समाज बांधवांची ताकद आणखी वाढलेली दिसत आहे. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.